नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये मी 38 वर्ष सेवा केली. अनेक सेवाभावी प्रकल्पामधनंही भाग घेतला. त्यातल्या काही प्रेरणादायी गोष्टी सांगायसाठी आनंदाचं ATM या नावानं ही व्याख्यानमाला सुरू केली आहे. त्यामध्ये एक एक मला भावलेले प्रसंग मी सांगतो आहे. बँकेत 1983 ते 86 या काळामध्ये मी अमरावती ब्रँचला होतो आणि अमरावती ब्रँचच्या कामाशिवाय माझ्याकडे जिल्ह्याचं परत कार्य होतं. डिस्ट्रिक्ट कोऑर्डिनेटर म्हणून मी होतो आणि सरकारी योजना राबवायसाठी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आणि CEO हे बैठक बोलवायचे. पाटील साहेब म्हणून CEO होते. ते म्हणायचे, तुम्ही इथं अमरावतीत शाखा काढाल, नफा मिळवाल, हे सगळं ठीक आहे, पण आपल्या या अमरावती जिल्ह्यात आदिवासी भाग आहे, तिथल्या लोकांची प्रगती व्हायला पाहिजे असेल तर तिथं बँकेच्या शाखा काढल्या पाहिजेत. ही सेंट्रल बँक आहे, यांना हा जिल्हा दिला आहे, पण त्यांच्यावर एकट्यावर सोपवायचं नाही. मला तुमच्यातले असे गरिबांबद्दल कळवळा असलेले लोक कोण आहेत ते बघायचं आहे. तुम्ही शाखा काढली पाहिजे. आणि मी त्यांचं हे आव्हान होतं, त्याला चांगला प्रतिसाद दिला आणि आव्हान म्हणून ते स्वीकारलं. बँकेला कळवून हरिसाल या इथं शाखा काढायची ठरवली. कुठं आहे हरिसाल? अमरावतीतनं निघायचं, परतवाडा तो तिथून जायचं आणि चिखलदऱ्याला जायचं. चिखलदरा हे थंड हवेचं ठिकाण, पण जंगल, सगळं जंगल. आणि तिथे एकदा सहज जाताना थांबलो, चौकशी केली हा भाग कसा आहे, तर त्यांनी एका माणसाला तिथल्या बोलवलं आणि सांगितलं, हा बघा म्हटले, अस्वलानं याचं डोकं फाडलं, याचं अर्धच डोकं आहे बघा, मागणं शिवलंय. अरे बापरे म्हटलं, आपण कुठं चाललोय शाखा काढायला, ह्याची मला पहिल्यांदाच काय ते तिथं एक त्याचा नमुना बघायला मिळाला. तिथून पुढं गेलो, ते धारणी तालुका लागला आणि हरिसाल या ठिकाणी मी पोचलो.
आता इथं शाखा काढायची आहे तर वस्ती कुठं दिसते, माणसंच दिसत नाहीत, काही नाही. आणि मग शाखा कसली काढायची? शाखा काढायला नेहमीच्या ठिकाणी गेल्यावर काय होतं, बऱ्याच लोकांना भेटून तुमची आम्हाला जागा भाड्याने द्या म्हणायचं असतं. इथं जागाच दिसत नाहीत तर कोणाला ते भाड्याने द्या म्हणायचं, काय म्हणायचं? तर म्हटलं काय आहे, पण इथं ज्या अर्थी मला सांगितलं आहे त्या अर्थी इथं काहीतरी आहे, नाही कसं शून्यातनं आपल्याला विश्व निर्माण करता येणार आहे. म्हटलं बघूया. मग तिथे एक असं गोडाऊन टाईप एक बांधकाम होतं आणि जिल्हा परिषदेचंच होतं. धान्य आणून द्या, काय असेल त्या भागात ज्या ज्या वस्तू सरकारतर्फे वाटायला लागतात ते होतं. त्यातला एक भाग मला ब्रांचला मिळवायचा असं मी ठरवलं आणि इथं शाखा काढायची. मग त्याप्रमाणे तिथली मोजणी केली, किती होईल ते पाहिलं. इथं सरकारी लोक कोण येतात, केव्हा येतात, ग्रामपंचायत आहे का नाही, ते कोण आहेत, अशी माहिती तिथं घेत घेत पाहत होतो. तेवढ्यात बघतो तिकडं पुढं जायला लागतो तर वाघच दिसला. अरे बापरे, म्हटलं आता बँकेत मला अजून खातं उघडायला माणूससुद्धा दिसत नाही आहे, त्याच्या आधी भेट कोणाशी झाली, तिकडं अस्वलानं त्याचं डोकं फाडलं आणि तो वाघ आहे. जीप तशीच थांबवली आम्ही, कुठलाही आवाज करू नका म्हटलं. आणि तो रस्त्यावर असा अगदी सावकाश रुबाबात डोलत हळू चालला होता. त्याला आवाज जाता कामा नये, तो व्यवस्थित गेला की थोडा वेळ थांबून मग पुढं जाऊ. म्हणून मला नेहमी हरिसाल म्हणजे आमची वाघाची शाखा असंच वाटतं. तिथे तो गेला, झालं. सरकारी अधिकाऱ्याला भेटलो, म्हटलं इथं शाखा काढायची आहे आणि CEOनीच सांगितलं आहे मला म्हटल्यावर तो सगळीच मदत करायला लागला, कारण त्याची सगळी पुढची बदली असो काही काम असेल तर ती त्या CEO साहेबांच्याकडेच होती जिल्हा परिषदेत. ते म्हणाले या गोडाऊनचा भाग तुम्हाला देऊया, किती भाग आहे एवढा. आणि म्हटलं इथं काय नफा होणार आहे, काहीतरी नॉमिनल भाडं ठेवा, बाकी काही ठेवू नका. बँकेच्या हिताच्या दृष्टीने तेही बोललो आणि सगळी जय्यत तयारी करून शाखेचं उद्घाटन ठरवलं. त्या दिवशी तिथं पाहतो तो म्हटलं लोक कुठं आहेत? ते म्हणले आत्ता सकाळीसुद्धा ते घेतात. म्हटलं घेतात म्हणजे काय? हो म्हणले इथं मोहाची ही झाडं आहेत, त्या मोहाची फळं आहेत, त्याच्यापासून दारू बनवतात आणि एक ती शक्ती यायला ते घेत असतात. म्हटलं ठीक आहे, आता इथं लोकांना हे कळावं म्हणून काय करायचं आहे, तर तिथं हे म्हटले एक आहे लाऊडस्पीकरवाला, त्याला मी बोलवतो. आणि त्यांनी बोलवून घेतला आणि आम्ही ते गाणी त्याच्यावर लावली, म्हणजे निदान सगळीकडे आवाज तरी जावा. आणि मग हे काय आहे बघायला ते आदिवासी लोक यायला लागले.
आदिवासी लोक यायला लागले. त्यांना म्हणलं तुम्ही खातं उघडायचं आहे, खातं उघडायचं आहे. मॅनेजरला एक मी नेमला होता, ते मला त्याची इतकी दया यायला लागली की याला मी इथं सोडून जायचं हे कसं काय आहे, हे मला बरंच वाटेना. पण त्याला मी खूप धीर दिला की म्हणलं तू आयुष्यात फार मोठं नाव कमावशील तू जर ही ब्रांच चालवलीस तर, तू काही घाबरू नको, तुला काही लागलं तर तू परतवाड्याला अमक्या ठिकाणी येऊन सांगत जा, तिथून मला कळेल, आपण सगळं हे व्यवस्थित करू. आणि खाते उघडायला सुरुवात केली आम्ही, कारण त्या तिथल्या सरकारी अधिकाऱ्यांनी मदत केली, अरे इथं कारण एक उघडा आज ब्रांच सुरू व्हायची तर काहीतरी खाते उघडली पाहिजेत ना. आता खातं उघडायचं म्हणजे काय पाहिजे आम्हाला, नाव, पत्ता आणि त्याचा फोटो पाहिजे. तर मग नाव काय? तो म्हणला बारक्या. अरे पुढं काय? <laughs> ते हसायलाच लागलं. पुढं काय म्हणलं म्हणजे काय म्हणलं मला काय माहिती, बारक्याच म्हणतात मला म्हणलं, नाव नाही एवढंच. आता पाहिलं बँकेच्या नियमानं तर हे खातं उघडता येणार नाही, पण आपल्याला ह्या अडचणीतनं बाहेर जायचं आहे. नाव का पाहिजे, व्यक्ती कोण आहे ही ओळखायसाठी पाहिजे. म्हणलं तू लिही बारक्या एक. काय एक लिही? कारण पुढचंही म्हणलं माझंही नाव बारक्या, फक्त मला मोठा बारक्या म्हणतात, याला तिरळा बारक्या म्हणतात, याला लंगडा बारक्या म्हणतात. अशा त्या खुणेवरनं ते सगळे पाच एक जण बारक्याच नाव सांगायला लागले. अरे काहीतरी पुढं आडनाव बिडनाव नाही, बारक्याच म्हणतात. तर तशी त्यांच्या खुणांची नावं देऊन बारक्या एक, बारक्या दोन, बारक्या तिरळा, बारक्या लंगडा, बारक्या चार असंच लिहिलं. आणि त्याला एक कॅमेरा घेऊन दिला होता. त्यावेळेला काही मोबाईल नव्हते आपले हे की तिथं काही फोटो काढायचं, तर कॅमेरा दिला. आणि ब्रांचमध्ये त्याला बसवायचं, त्याचा फोटो काढायचा आणि तो घ्यायचा. आणि अंगठ्याच्या बाबत बँकेत एक विनोदच होता. खातेदाराला जर कधी विचारलं तुला सही येते का, तर तो नाही म्हणायचं नाही, तो काय म्हणायचा, अंगठा येतो की. मग आम्ही त्याला म्हणायचो अरे वा वा येतो का अंगठा, छान छान, अभिनंदन अभिनंदन. <laughs> हे अंगठा येतो हे काय प्रकार आहे, तो येतोच ना. मग त्याचा अंगठा घ्यायचा. असं करत ती शाखा तिथं हे केली. शेवचिवडा आणलेला सगळ्यांना खायला दिला, पेढे वाटले. त्या भागात मुद्दाम फिरत राहिलो दिवसभर. आणि मॅनेजरलाही असा विश्वास वाटला पाहिजे की साहेब इथं बराच वेळ थांबलेत, मला सोडून गेलेले नाहीत. म्हटलं थांब तू, मी थांबलो. आणि इकडं फिर तिकडं फिर. त्याला म्हणायचं तू काय करतोस, तो म्हणला मी बांबूचे हे करतो, तोडतो आणि विकायला नेतो, धारणीला जातात. मग धारणी हे त्यातल्या त्यात व्यापार केंद्र होतं त्यांचं, तिथं जातात.
मग तुम्ही काय करताय? काही नाही, आम्ही अशीच फळं विकतोय, आम्ही काय करतोय, भाजीपाला हे करतोय, बाकी काही नाही. जंगल आहे, डिंक मी हे करतो, डिंकाच आहे. त्याला म्हटलं तू डिंक मोठ्या प्रमाणावर कर, तुला लागले तर पैसे इथून देतो. आणि सरकारी योजना होती IRDP, integrated rural development programme, फक्त 4% व्याज असायचं आणि त्यानं यशस्वीपणे ते केलं. तर त्याला त्यावेळेचा एक खर्च येणार असेल समजा 6,000 रुपये त्या प्रकल्पाला, तर 3,000 रुपये त्याला हे सबसिडी मिळायची, 3,000च त्यानं परत करायचे 4%, असं होतं. त्याचा आम्ही प्रचार केला. आणि मला सांगायला एक आनंद वाटतो की त्या CEOने सांगितलं की जिल्ह्याची बँक ही नसताना, दुसरी असताना यांनी तिथं मिसळून त्या लोकांमध्ये अशी कामं केलीत, हे फार चांगलं आहे. म्हणून आमचं अभिनंदन केलं, उल्लेख केला. आणि तो मॅनेजर आहे त्याचाही सत्कार आम्ही केला, यानं हे काम चांगलं केलेलं आहे. तिथला कॅशियर पुढे गेलेला, त्यालाही म्हटलं तू यांना सांभाळून राहा, इथं छोट्या जागेत तुम्ही राहा. स्वयंपाक शिका पहिलं म्हटलं. मॅनेजरला बँकेचं ज्ञान किती आहे हा नंतरचा भाग, पहिला त्याला स्वयंपाक आला पाहिजे. स्वतः चांगलं केलेलं खा. बाहेर रोज कुठल्या तरी लांबच्या टपरीवर जाऊन मिसळच खायला लागला तर तब्येत बिघडेल. स्वयंपाक करा, या गोष्टी. त्याच्यासाठी स्टो आहे का नाही, हे आहे का नाही, हे बघा म्हटलं. किती गोष्टी बघायला लागतात. हा अशा ग्रामीण भागात ह्या शाखा काढल्या गेल्या, ह्या राष्ट्रीयकरणानंतर काढल्या गेल्या, नाही तर तोपर्यंत जिथं पैसा आहे तिथंच बँका जात होत्या, अशा त्या गेल्या आणि त्यातनं हा फार मोठा विकास झाला. आता त्या शाखा मोठ्या झालेल्या आहेत, कारण दळणवळणाची साधनं वाढलीत, सगळ्या गोष्टी पोचत आहेत. तर मला अजूनही अमरावतीमधला हरिसाल म्हटलं की तो वाघच आठवतो डोळ्यापुढे. त्या दिवशी जर वाघानं आम्हाला खाल्लं असतं तर ती एक वेगळीच बातमी झाली असती आणि ब्रँच निघाली नसती. तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लोकांच्यापर्यंत पोचवा. धन्यवाद.